आज आपण ट्रॉमा केअर सेंटरच्या सेकंड फेजच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्रित जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या खात्याचे अधिकारी माझे मित्र नागरगोजे साहेब, दुसरे अधिकारी शहादे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, नगरपालिकेचे सर्व नगरसेवक निवृत्तराजी कांबळे साहेब, DK Jadhav, Rahim Khan Pathan, माजी नगरसेवक, सर्व माझे पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार मित्र, कोले मामा, उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज आपण सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटरच्या सेकंड फेजचं उद्घाटन या नात्यानं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. मित्रांनो, हे ट्रॉमा केअर सेंटर 2009ला आपण मंजूर केलं होतं. त्याच्यानंतर त्याला कुणीही लक्ष दिलं नाही. 2014 मध्ये दुसरेच आमदार होते आणि त्यांना इकडे वेळ देता आला. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी मिळून मला या ठिकाणी 19ला आमदार केला आणि म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आता सेकंड फेजचं आपण या ठिकाणी आता उद्घाटन केलं. चाकूरला देखील ट्रॉमा केअर सेंटर तिथेही मंजूर केले, तिथेही पैसे दिले जातात. आपल्या मूलभूत गरजा ज्या आहेत, शिक्षण, आरोग्य आणि पाणी, स्वच्छता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं फिजिकल फिटनेस किंवा आरोग्य म्हणतो. आता आपल्याकडे सगळे हायवे झालेले आहेत. आपल्या इथल्या तरुणाला किंवा नागरिकाला वाहन कसं चालवायचं याच्याबद्दलचं फार काही ट्रेनिंग असं म्हणत नाही. हायवेच्या रस्ते चांगले आहेत, त्याच्यामुळे त्याची स्पीड किती असावी, गाडीला साईड देताना काय प्रिकॉशन घ्यावं किंवा बोर्ड लावले त्याची काय काळजी घ्यावी, हे टप्प्याटप्प्याने होणार आहे. आणि म्हणून मग अपघात झाल्यानंतर इथल्या इथंच तुमचा इलाज लवकर जर झाला, अगोदर तर अपघात होऊच नाही, पण जर झाला तर या ठिकाणी आपल्याला अहमदपूरमध्ये तिथं इलाज कसं करता येईल याच्यासाठी या ट्रॉमा केअर सेंटरची निर्मिती केलेली आहे. म्हणून आता हे झालेलं आहे आणि त्याच्या पुढचा टप्पा जो आहे, नागरगोजे साहेबांनी सांगितलं की 100 बेडचं आपल्या रुग्णालय ते देखील आपल्याला निश्चितपणे मंजूर मिळणार आहे. त्याची देखील खूप जलद गतीने हालचाल चालू आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आचारसंहितेचा त्याला देखील न्याय मिळेल.
आपल्याकडे जागा कमी पडते, आपल्याला वरच्या मजल्यावर बाकीचं कामकाज करावं लागेल. मी तुम्हाला सतत म्हणत असतो की विकास आणि संसार कधीच संपत नाही. मग त्याच्यानंतर पुन्हा काही मशिनरी लागतील, पुन्हा त्याच्यामध्ये त्याचा तंत्र विभागाचा स्टाफ लागेल. ह्या सगळ्या गोष्टी इथं भविष्यामध्ये घडणार आहेत. आपल्या तालुक्यामध्ये बघितलं लोकसंख्या आणि जिल्हा परिषदचे काही गट आहेत ते किनगावची खूप दिवसाची मागणी होती. त्या संदर्भामध्ये अतिशय मेहनतीनं ते नियमात बसत नव्हतं, पण विशेष करून मी या खात्याचे अधिकारी सावंत साहेब, आदरणीय दादा आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब या मतदारसंघाचा आमदार नागरिकाच्या वतीनं किनगावला त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय दिल्याबद्दल मी तुमच्या आणि माझ्या वतीनं त्यांचा आभार मानतो. त्याच्या संदर्भात देखील आता वरून आदेश आले, खात्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नवीन आल्यात मॅडम, त्यांना तिथं सोबत घेऊन जाऊन काय काय आपल्याला प्रोव्हिजन करायचे आहे, निधी कसा मिळवायचा आहे. आणि 50 गावं किनगावच्या बाजूला आहेत, मोठं गाव आहे, तालुक्याच्या बरोबरीचं गाव आहे, ते देखील निकषामध्ये बसत नव्हतं. परंतु आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, पुण्याई जाधव साहेबांची, किनगाव सारख्या परिसराच्या लोकांची त्या ठिकाणी निश्चितपणे सोय झालेली आहे. बघतोय मी युट्यूबवर काही आमची मुलाखती घेत असताना लोकांना काय विकास झाला, त्या लोकांना विकास कशाचा म्हणते, कुठं झालाय, काही लोकांना माहितीच नसतंय. पण तरी पण सांगतात, काही म्हणतात झालाय पण काय झालंय मला सांगता येत नाही, असंही काही लोक बोलतात. आणि मग जे एखादी कार्यकर्ता भेटला तर त्याचं उत्तर देतं हे झालंय, ते झालंय, ते झालंय. म्हणून कार्यकर्त्यांनी आता कमी पडायचं काम नाही. लोकांना सांगितलं पाहिजे काय झालंय तर ते झालंय. लोकांना अजून बऱ्याचशा गोष्टी माहिती नाही, पण पत्रकार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने खूप त्यांना कसं बोलतं करता येईल आणि त्यांना त्याच्याकडून काढून कसं घेता येईल. तरुण मित्राला विचारलं की म्हणतात लगेच MIDC पाहिजे. अहमदपूरला MIDC साठी इथं तशा प्रकारची उपलब्धी पाहिजे. एखादा कारखाना काढायचं म्हटलं तर मग उद्योगपती इथे यायचं म्हणतात, त्याला इथं काय मिळतंय, इथं काही स्किल कामगार मिळतोय का, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती नसतात. म्हणून चाकूरमध्ये जे आपण MIDCचा प्रस्ताव मागल्या आमदारांनी तर दोनदा उद्घाटन केलं आणि मंजूरच नाही, पण गेल्या वर्षीच्या 17 सप्टेंबरला मराठवाडा औरंगाबादच्या बैठकीमध्ये 268 हेक्टरची आपल्याला जागेची परवानगी भेटली आहे आणि तिथं देखील आपल्याला MIDC करायचा आपला प्रयत्न आहे. आपल्याही गावामध्ये बाजूला आहे MIDC, पण तिथं व्यवसाय नाही चालू.
मग आपल्या भागात जे काही चालणारे किंवा जिथं काही आहेत त्या लोकांना काही आर्थिक मदत लागत असेल बँकेकडून तर त्याही ठिकाणी त्यांना आपण मदत करून इथल्या भागातल्या तरुणाला काम करायची संधी द्यायचं काम करू. पण आपल्या भागातल्या तरुणाला दुसरीकडे जायचं म्हणलं की नको वाटतं. आता कालच एक आमच्या नागठाण्याचा मुलगा चावरे म्हणायचा होता, त्याची तीव्र इच्छा होती जायची. त्याचा UK म्हणजे लंडनमध्ये शिक्षणासाठी त्याला भेटले. अविनाश जाधवने त्याला पूर्ण मार्गदर्शन केले, त्याला फायनान्सच्या संदर्भात आम्ही बँकेला सांगून मदत केली. तीव्र त्याची इच्छा होती आणि तिथे गेल्यानंतर तिथं आपलं आपल्याला काम करावं लागतंय, आपला पगार तिथं आपल्याला पोट आपणच भागवावं लागतंय. वडिलांनी वडिलाचं कर्तव्य केलं पण त्याच्यापेक्षा जास्त वडिलाला खर्च करता येणार नाही, म्हणून पुन्हा त्याच्या मित्राला सांगून त्याच्याच कंपनीचा त्याला मदत काही होईल का अशा प्रकारचा जॉब देण्यासाठी अविनाश सकाळी तिथल्या एका सरदारजी मित्र अविनाशचा क्लासमेट त्याला बोलून तशा प्रकारची नोकरी तिथं उपलब्ध करून द्यायसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. काही लोक बोलतात समाजामध्ये सर्वसामान्यासाठी काय, हे सर्वसामान्यासाठी नाही तर काय मला सांगा. आज कारखान्यामध्ये एवढे लोक कामाला लागले. काल परवा शासनाने युवा प्रशिक्षणच्या माध्यमातून योजना काढली. या तालुक्यातले लोक आपण कारखान्यामध्ये 30 लोक घेतले, बँकेमध्ये 30 घेतले, माझ्या संस्थेमध्ये 30 घेतले. 90 ते 100 लोक आता गायकवाडजी आपल्या ह्या शासनाच्या योजनेप्रमाणे लोकांना कामाला संधी दिली आहे. पण त्याच्यामध्ये एक कॉलम आम्ही घेतलाच नाही, त्याचं क्वालिफिकेशन, त्याचं नाव आणि जातीचा कॉलम होता. जातीचं खबरदार मला नाव घालायचं नाही. आपण नोकरी कुणाला देतो? त्याच्या क्वालिफिकेशनला. म्हणून जातीचा कॉलम घातला नाही. जातीवर आपण राजकारण करायचं नाही. जातीवर आपण इथे अधिकारी येणार आहे, माझा सोयराच म्हणून जर मी घेत बसलो आणि एखादा चांगला बी असेल पण तिथं त्या खुर्चीला न्याय देण्याचा जर अधिकारी असला तो कुण्याही जातीचा असू द्या, आम्हाला त्या खुर्चीला आणि समाजाला न्याय देणाऱ्या जातीचा जर माणूस असेल तर तो आमचा सोयरा आहे. आमचा सोयरा काही कामाचा नाही कोले मामा. मग सोय जाणणारा सोयरा का उगा सोयरा म्हणून जमणार आहे? या सगळ्या गोष्टीचे आता आपल्याला बारकाईने बघावं लागणार आहे. लोकशाही आहे, कुणालाही उभारायचा अधिकार आहे, पण या लोकांचं कल्याण कोण करणार आहे, मागं कोण करू शकलंय, भविष्यामध्ये त्या तरुणाला कोण दिशा देऊ शकणार आहे, त्यांच्या हाताला कोण काम लावू शकणार आहे, या भागाच्या प्रगतीच्या काय प्रायोरिटीज आहेत अगोदर त्यांना माहीत असल्या पाहिजेत.
आणि मग आपण जर एखादी जागा रिक्रुटमेंट करत असेल तर त्याचं शिक्षण काय म्हणतो आपण, तुझा अनुभव काय, टेक्निकल काही आहे का? मग याही क्षेत्रामध्ये येड्या गबाळ्याचं काम नाही. हे खुर्ची कामासाठी आहे, मिरवायसाठी नाही. मागं 10 वर्षे काही लोक आमदार होते, काय दिवे लावले त्यांनी या मतदारसंघासाठी? संजय गांधी निराधार त्यांना कमिटी करता आली नाही. 2 दिवसामध्ये उद्घाटनाचा धडा काय? लोकांना सांगा गायकवाड साहेब, खोटी तारीफ आमची करू नका. आमचं काही उणीव राहत असेल, चुकत असेल सांगा, दुरुस्त करून घ्यायची जबाबदारी माझी आणि माझ्या कार्यकर्त्याची आहे. निवडणुका जवळ आल्यात, कार्यकर्त्यांनी सतर्क राहायला पाहिजे. पुढचे माणसं साधं समजायचं कारण नाही आणि त्याच्याबरोबर आपल्याला विकास करायचा आहे. आज सीएम साहेबांची सही झाली आहे. खंडाळीचं देखील 2 दिवसामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचा GR पडणार आहे. या तालुक्यामध्ये 2 प्राथमिक आरोग्य केंद्र तुमच्या आमदारांनी मंजूर केले आहेत. हे तिसरं आहे. प्रशासकीय इमारत उभा केली. बस स्टँडमध्ये आता कॉम्प्लेक्सचं उद्घाटन करायचं आहे, त्याचं टेंडर झालंय. नगरपालिकेमध्ये 250 दुकान काढले, इथे काही काढले. आणि मग हे कशासाठी? जे काही लोक तरुण आहेत, जे काही गरीब लोक आहेत, त्यांना नवीन काही व्यवसाय करायचे आहेत. अहमदपूरमध्ये दुकानाच्या भाडे खूप आहेत आणि मग हे सर्वसामान्यासाठी नाही का? कोणी बी उठा, सर्वसामान्यासाठी काय, आमच्यासाठी काय, मग हे कोणासाठी आहे? नवीन कॉलेजची निर्मिती केली आहे. BSc nursing college शिरूरला आता मान्यता करून घेतली आहे. 8 दिवसामध्ये चालू करायची आहे. इथं डॉक्टर साहेब बसलेत, विचारा. आज त्या क्षेत्रामध्ये खूप नोकऱ्याची संधी आहे, जगामध्ये संधी आहे. कोण आहे त्या क्षेत्रामध्ये जास्त लोक सेवाभाव करणारे लोक केरळमध्ये लोक आहेत. तुम्ही एक गोष्ट सांगितले, तुम्हाला आजही वाटाल, सेवा काय, शुश्रूषा काय असते. कोविडच्या काळामध्ये मला इन्फेक्शन झालं होतं, कोविड झाला नव्हता. मी लीलावती हॉस्पिटल माझं आवडतं हॉस्पिटल आहे, तिथे गेल्यावर मला भीती वाटत नाही. तिथले कर्मचारी अतिशय सतर्क आहेत. मला तिथं 8 दिवस राहायची पाळी आली. माझ्या समोर मला जी सेवा दिली, केरळची नर्स होती पोरगी, मला वाटतं 20-22 वर्षाची असेल. माझी आई तर मला 5 वर्षापर्यंतच मला मी बघितलं, मला आठवत बी नाही चेहरा, पण आईच्या रूपानं त्या नर्सनं डॉक्टर साहेब माझी सेवा केली. मला आंघोळ घातली बिचारीनं. मी तिच्या पाया पडलो, तू आई आहेस म्हणून.
ही सेवाभाव जे लोक या क्षेत्रामध्ये करतात त्यांना कधीच काही कमी पडत नाही. आणि दुसरं, येता येता काहीतरी बक्षीस द्यावं म्हणून मी देण्याचा प्रयत्न केला, नाही अंकल नाही, सॉरी हम नहीं लेते, हमारा धर्म है, हमारा काम है. अशा प्रकारचं या क्षेत्रामध्ये लोक आहेत. दवाखाना म्हणजे देवापेक्षा डॉक्टर कमी नाही, देव बी नसले तरी देवापेक्षा कमी नाही. इतका विश्वास डॉक्टर साहेब तुमच्यावर लोकांचा आहे. तुम्ही चांगलं काम करता, तुम्ही तालुक्यातले आहात, आलेल्या लोकांना चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट द्या, समाधान करा, औषध नसेल तर बाहेर सांगा आणि इथल्या इथे विरोध होत असेल तर होईल तेवढा करा. अशा प्रकारची तुमच्याकडून नाहीतरी मोठ्या इमारती बांधा, पण इथल्या सर्वसामान्य माणसाला जर इथं नाही भेटणं केला तर मग ह्या बिल्डिंग आमच्या कामाच्या नाही. केवळ शोभेच्या वस्तू होऊ नये, इथल्या माणसाला न्याय भेटावा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि याच्यानंतर पुन्हा आपल्याला अजून दुसरं करावं लागेल आणि 100 आणि 120 बेडचं आपल्याला लवकरच त्याची 100 बेडची आपल्याला ऑर्डर मिळेल. माझा परमेश्वरावर विश्वास आहे, तुमचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे. या मतदारसंघाला विकासाकडे नेण्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचे आहे. मागं जसं सहकार्य केलं तसंच करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं उद्घाटन या नात्यानं उद्घाटन झालं असे जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.